जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
आमच्यातर्फे जे जे पूर्वतयारी करू शकतो त्याबद्दल फील्ड व्हिजिटसह जे जे करणे शक्य असेल ते सगळे आमच्याकडनं चांगली पद्धतीने क्वालिटेटिव्ह ओरिएंटेड मेथडने करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तरी पण आपली सांगितल्याप्रमाणे काल पण असेच काही लोकप्रतिनिधी यांनी काही सुचवले होते सूचना, त्याच्या त्याची सुद्धा दखल आम्ही घेतो होतो. आज परत परत काही नवीन पॉईंट मिळाले त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही कारवाई लवकरात लवकर करणार आहोत. तरी पण सगळ्यांचे जे विषय काढण्यात आले होते त्यामध्ये थोडीफार मला वाटतं एक सूचना देणं महत्वाचे आहे, कारण जेव्हापासून मी आलोय मी पण असा प्रयत्न करतोय की पूर येऊच नाही. जर पाणी आला तर नदीतून सुद्धा पाणी आला तरी लवकरात लवकर त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि त्यासाठी काय उपाययोजना आपण करतोय त्याची माहिती आमदार साहेबांना आणि आपण सगळ्यांना सुद्धा राहणे गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांना माहित आहे की खूप मोठा प्रोजेक्ट आपला कुपवाडचा स्पेशली सॉरी शामरावनगरचा आपण डिझाईन केलो आहे. ते जागतिक बँकेकडे आपण त्याचे प्रपोजल पाठवलं, ते बऱ्यापैकी मंजूर होण्याची शक्यता आहे. पण त्याच वर निर्भर न राहता आपण त्यासोबत आपला शिव छत्रपती शिवाजीराव चौक असो किंवा स्टेशन रोड असो किंवा मारुती चौक असो, असे सगळे मिळून आपण पूर्ण शहरा क्षेत्रात सांगली मिरज कुपवाड मिळून असे त्र्याहत्तर वॉटर लॉगिंग पॉईंट आपण शोधतो आहे. आणि तिथे जसं आपले नगरसेवक म्हणत होते की झिगझॅग म्हणून एक पाईपलाईन टाकलेली आहे, तर असे त्र्याहत्तर पॉईंट आहेत तिकडे झिगझॅग म्हणून त्यांनी पाईपलाईन टाकली. किंवा जसं आमदार साहेब म्हणत होते की मोठी पाईपलाईन सुरू होते पण पुढे जाऊन लहान होते आणि म्हणून जेव्हा खूप पाणी येतो पावसामुळे तर पाणी लवकरात लवकर जात नाही आणि तिथून पाईप पाईपलाईन तो निघत नाही आणि बाहेर पडतो. तर त्यासाठी सेव्हन्टी थ्री पॉईंटचे रिइंजिनिअरिंग करण्याचा प्रस्ताव सुद्धा आपण ते जागतिक बँकेला पाठवलो आहे. जर तिथून मंजूर झाला तरी खूप छान आहे, नाही झाला तर मी आमदार साहेबांना निवेदन करणार की आपलं शासन राज्य निधीतून काहीतरी जर आपल्याला मदत झाली तर बऱ्यापैकी ते सेव्हन्टी थ्री पॉईंट जर आपण रिकन्स्ट्रक्ट केलो तरी शहराचे जे मोठे मोठे भाग आहे जिथे पाणी साठतो नॉर्मली, खूप कमी पाऊस पडला तरी पण साठतो, तर ते पॉईंट परत होणार नाही त्याची खात्री आपल्याला करता येईल. त्या व्यतिरिक्त जनावरांबद्दल खूप महत्वाचा मुद्दा दोन तीन वेळी मांडण्यात आला म्हणून सांगतो की यावेळी आपण दोन पॉईंट, एक मिरजेला एक सांगलीला, असे दोन पूर रेषाच्या बाहेरील असे दोन मोठे मोठे जागे आपण आयडेंटिफाय केल्या, त्यांना पत्र दिलं, त्याच्यासोबत आमचं बोलणं झालेलं आहे. तर कुठल्याही जनावराला जर हलवायची गरज पडली किंवा लोकांना स्वतः जर त्याला हलवायचं असला तरी ती जागा आपण ऑलरेडी डिक्लेअर केलो आहे आणि तिकडे लोक त्याच्या जनावराला जाऊन बांधू शकतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही, त्यांना चारा सुद्धा आपण उपलब्ध करून देणार आहोत. फायर इक्विपमेंटची तपासणी मी स्वतः केलो आहे, इकडे कोणीतरी म्हटलं होतं, मी स्वतः जाऊन सगळे इक्विपमेंटची तपासणी केलेलो आहे, सगळे व्यवस्थित आहे, पूर्ण यंत्रणा सुसज्ज आहे, तयारीत आहे. इनफॅक्ट पहिल्यांदा मला वाटतंय की बरेच दिवसापासून बरेच दिवसानंतर एनडीआरएफ ची टीम महानगरपालिकेच्या पूर व्यवस्थाची ट्रेनिंग देण्यासाठी, इन्क्लुडिंग आपल्याला कशा प्रकारे कोऑर्डिनेशन ठेवायचं, कोणी नोडल व्हायचं, कसा वॉर रूम ऑपरेट करायचं, त्यासाठी चार दिवसाची ट्रेनिंग अठरा एकोणीस वीस एकवीस जूनला आपल्या महानगरपालिकेसाठी विशिष्ट पद्धतीने एनडीआरएफ कडनं घेण्यात येणार आहे आणि ती ट्रेनिंग सांगलीलाच होणार आहे. तर आपली जी लोकल परिस्थिती आहे त्याप्रमाणे एकदम स्पेशलाइज ट्रेनिंग, प्रोफेशनल ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न करतोय. आणि I understand की कोऑर्डिनेशनचा विषय असतो, पण ते ट्रेनिंगच्या वतीने बऱ्यापैकी तो विषय सॉल्व्ह होईल आणि बाकी आम्ही आमच्या स्तरावर करण्याचा प्रयत्न करतोय. एमएससीबी सोबत ते जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांना सूचना दिल्या आहेत बऱ्यापैकी, ते ते आपण कोऑर्डिनेट करण्याचा प्रयत्न करतोय. अंकलीचा जे विषय खूप महत्वाचा मुद्दा आहे, पण मागच्या तीन वर्ष जे झाला ते बरोबर नव्हता, कारण तो गाव गावी ग्रामीण क्षेत्र असल्यामुळे तिकडे महानगरपालिकाच्या द्वारा त्याच्या निधी टाकून काम करणं नियमात बसत नाही. तरी आपण यावेळी जिल्हा परिषदला रिक्वेस्ट केलं आणि तसेच रिक्वेस्ट आपण जिल्हाधिकारी महोदयांनाही केलं आणि जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा सक्त सूचना जिल्हा परिषदची यंत्रणाला दिल्या आहे की ते गावी ग्रामीण क्षेत्र असल्यामुळे तिकडच्या नाल्याची साफसफाई त्यांच्याद्वारे झाली पाहिजे. आणि माझी आत्ताची माहितीप्रमाणे जिल्हा परिषदने त्याच्यावर कारवाई सुद्धा सुरू पण केली आहे आणि ते मला वाटतं पुढच्या एक चार दिवसात आपण ती कारवाई पूर्ण करून घेऊ आणि त्यासाठी कुठल्याही प्रकारची तांत्रिक मदत लागली तरी महानगरपालिका त्याची मदत करणार आहे. त्या व्यतिरिक्त जे आमदार साहेबांनी सूचना दिली की आपले जे निवारा केंद्र आहे सध्या तिथे सगळे सोयी सुविधा झाली पाहिजे, इतर लोकांनी पण म्हटलं तर आपण यावेळी चारही सहाय्यक आयुक्तांना प्रत्येक निवारा केंद्र व्हिजिटची आपण सूचना दिलो आहे. बऱ्यापैकी त्यांनी व्हिजिट केली पण आहे, कोणी कुठली सोयी सुविधाची गरज पडली ते आपण उपलब्ध करून देऊ. आणि सोबत आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक डॉक्टर आणि मेडिसिन त्याची पण आपण अवेलेबिलिटी करण्याचा प्रयत्न करू आणि ते करावं लागेल आपल्याला. आणि सेंट्रल किचनच्या मला वाटतं अतिरिक्त आयुक्त बघत आहे, ते पण आपण डिपेंडिंग ऑन की कुठे कुठे आपल्याला गाडी पोहोचवता येईल त्याप्रमाणे नियोजन आपण करतोय, डिपेंडिंग ऑन की कुठे कुठे पाणी आपल्याला नॉर्मली येतो. त्या व्यतिरिक्त आपली सगळ्याची सूचना आहे की आपल्याला जे स्वच्छता नंतर जी करायची असेल त्याच्यात कुठले कुठले इक्विपमेंट्स लागतील ते जरा व्यवस्थित ठेवले पाहिजे, ते सगळे आम्ही आता करून घेतो. आणि प्रत्येक वॉर्डसाठी नोडल ऑफिसर ऑलरेडी करण्यात आला आहे, तिकडे फोन नंबर सुद्धा डिक्लेअर करण्यात आले आहे. आपली यंत्रणा पण सेंट्रल कंट्रोल रूम पण आपली करण्यात आले, मी स्वतः तिकडे बसणार आहे आपल्या सगळ्यांसोबत. तर आपण सगळे चांगल्या पद्धतीने जेव्हा पण येईल जर येईल तर आपण चांगल्या पद्धतीने त्याच्या त्याला फेस करू आणि कुठल्याही लोकांना अडचण होणार नाही याच्याबद्दल पण आपण काळजी करू. आणि एक शेवटचा मुद्दा की मोबाईल इंटरनेटचा विषय होता, त्याबद्दल परत जिल्हाधिकारी साहेबांना बीएसएनएल ला आणि इतर खाजगी कंपन्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इनफ इंधन आणि जनरेटर कॅपॅसिटी त्याच्याकडे राहिली पाहिजे, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत आपला मोबाईल इंटरनेट आणि ॲटलीस्ट कॉलिंग सर्व्हिस बंद पडायला नको. तर तेवढी सूचना.